मेंटल होय गयो का? मनी आरी गोठे करतो करतो येनो येनो आणि बी पोटीना गोगाटामा धरी येनो.
हमने आरी येनो, येनो, येनो की पोटी लाई.
ए, मानी सर.
मनी आरी गोठ्या करतो येनो येनो आणि येनो येनो.
भगवान मानी सर.
हमने आरी येनो, येनो, येनो मेरी सोत.
भगवान मानी सर.
मनी आरी गोठ्या करू लागा यो. अरे ओ आदिवासी पलटण, मनी आरी गोठ्या करू लागा. येनो, येनो.
येनो, येनो.
देनो मनी MB खलास करी.
रिचार्ज मारी ले.
हा, 350 रुपयाना रिचार्ज कोई मनी my मारी. हा, मारी.
ई वरिस मम्मी देनो आंबे खलास करी.
MB. कोई सा?
ए, आई रस्ता पे काय गोटा आखणं तुला?
हा, ती अनिल पोटीनी गोठ्या.
मला भेटवाला करता ही रे ती.
हा.
ही रे ती मुन्नी.
ईसा. ई मुन्नी सा?
हा.
ईसा ती मुहडी.
मुहडी. या मुन्नी आकू लागा. इनी यार प्यार करू लागा. हो. इनी यारी लगीन करवा. हा. पण तू ते एक काम कर ना, पहिले लगीन करीले नी लगीन जा नागपूर.
ना, ना, माय बापना सपन से.
नोकरी लागी जाय.
नोकरी लागी जाय तवच.
लव.
हा.
तर आमू काय कर?
तुम्ही एक काम करा, बेनी पोरे गोठ्या करी.
हा.
तुम्ही साईड मध्ये
करा. हो.
बेनी पोरे गोठ्या खेळी.
आणि आपू काय करू?
बठी
ए, काय तुला शरम नाही येते? या मेरे पोरी या कुठे करेल?
चाले? माणूस ती माणूस.
कस का? काय?
इतला तर पछाडी देणे आहे, किसा करी तुम्ही काय?
हा. तुला
चाले? देणी जुवान पोरे गोठ्या करे ना पनोती माणूस.
ओय.
ए, या सर, या
हा? मुन्नी वा. मला लेवाना करता येव. यो मला नीरू भियाऊ लागावा. यो वा.
ए, भियाडते ना रे.
यो वा KTM वालो वा. लीला. मुन्नी वा. मला लेवा. ए, मला भूतळे बी भियावत वा.
ओ, भूतळा.
ओ,
मुन्नी, मुन्नी, मला बी लेवाला येवा, मना पेटमा आतडे बियाडे वो.
हा, काढी टाक, बाहेर काढ. बाहेर काढ टाकूया.
आणि कपास भरीले.
मुन्नी.
हा, मन राजा.
ए, मला बोलू दे, हा, नीट बोलू दे मला.
एकदम वटमा बोली, सब बोली दे ना.
हा.
मुन्नी ना दिल गार्डन गार्डन हो जाए, काय भूरिया? बराबर छे ना?
खतरनाक बोली.
एकदम वटमा.
एक मान.
एक मान दुसरी एकदम हिरोनी मायक बोलवाना.
गाडो भरी रे. हिरोनी मायक.
हा.
हो, हेची काढ्यो. हे सोया.
हे सो.
मुन्नी.
हा, मन राजा.
तू मनी जान छ.
अरे वा.
तू मनी प्यार छ. तुला शिवाय मला रेवात ना.
हो, चार्जिंग उतरनी रे.
भगवान, जीवतोच माणूस बोले ना.
नाही का, मरलो छ.
मुन्नी, तू मनी जान छ.
हा.
तू मन प्यार छ.
भगवान.
तुला शिवाय सप्पा तर
बोलत का? इसा बोलत रा. ना एका ठुसो ती 12 महिना पेटमा टाकी दी साहेब.
काय होणार?
मुन्नी यार इसा बोलत का? अरे मुन्नी नी यारी बोलवाना होय तो एकदम इंटरनॅशनल बोलू पडे. हिरोनी मायक. तुला शिकाडी की?
हा.
या शिकाडू.
यहाँ शिकाडू.
बाकी यास माझा.
नाही. काय बोला?
शिकाडवान करता.
ना, ना, यहाँ.
या शिकाडू. मुन्नी या जुबरे. एकदम वटमा बोलवाना.
हा.
या जुबरे. हा. तयार करी.
म्हणजे? यो
तयारी करी.
काय?
यो शिकाडे.
हा.
हो, भजावालाच ना बी यो शिकाडे.
भजेवाला.
हो, जुलाबी वाल्यास ना बी शे, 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 यो शिकाडे.
काकास ना.
हा, आणि मिरची भुजवाना बी यो शिकाडे.
हा. बरं.
मुन्नी नी अरे बोलवाना होय तो जरा फ्रेश हो पडे. काय रे बाप? नरे दादा, हो. इसा लाग रहा, हो. मार खारी नी तू खुर्ची पर बठी गई लो. शरमानो, शरमानो, शरमानो.
आजच्या या आपल्या या गावामध्ये दिवसा महाराज आले असते, पण आपण सगळे या गावातले आडापाडा खेडापाड्यातले सगळे भावबंधू भाग्यवान आहे. आपल्या गावामध्ये अर्ध्या रात्री महाराज आला आहे आणि येऊन आता आनंद होत आहे. ज्याच्याकडे नारळ नसतील, अगरबत्ती नसतील, पैसा नसेल, पण आशीर्वाद द्यायला लाईनीत उभं राहायचं आहे.
अरे, तू नाही मला पहिले लाव पेशंटला. अरे, हरीशला शिकाडू पडे का मुन्नी नी अरे किसा बोलवाना. वाटमा विधवा माणूस.
फ्रेश नाही करो.
अरे.
हा, गुपचूप बठरे राहणारा माणूस.
एकदम मुन्नी नी आरी ना, हो. बोलवाना होय तो दूरबीन जेवाना.
चालेल. जा, खेते निघी जा.
दूरबीन. एकदम हिरोनी मायक येवाना.
चालेल.
Violence, violence, violence.
Wireless, wireless, wireless. लकड़ी की गड्डी आगे जा रहे, फॉरेस्ट वाला साहब पकड़ो.
पुष्पा, पुष्पराज, पुष्पा नाम समझ के मुझे फ्लावर समझा क्या? मैं फ्लावर नहीं, फायर हूँ, फायर. इधर देख, झुकूंगा नहीं साला.
झुकूंगा नहीं, झुकूंगा नहीं. याला काय हो?
पुष्पराज, छोटा समझकर मेरे को फ्लावर समझा क्या? छोटा समझकर मेरे को फ्लावर समझा क्या? ये फ्लावर नहीं, गड्ढा का भी है गड्ढा. झुकेगा नहीं साला. इज्जत का सवाल है. नींबू का भाव सस्ता.
म्हणजे तू नानी फुसकी.
हाँ, मैं फुसकी.
आणि मोठो फुसको.
कल भी गाड़ी में आया था, आज भी मैं गाड़ी में जाऊंगा. गोटू एक नाम नहीं, ब्रांड है ब्रांड. देखाडू थप्पो, थप्पो देखाडू. झुकूंगा नहीं साला.
झुकूंगा नहीं.
झुकी गया भाव. आई काटे तोडी हो.
काय सांगून निघलो सगळं. काय हो? काय?
ये पुष्पा नहीं, बरंडी है बरंडी.
फुसकी है.
बरंडी के खेत में आना. झुकूंगा नहीं साला. पावड़े का भाव सस्ता. आना भाई, मिर्ची खिलाऊंगा.
वनानो ना, हाँ. दोन्ही नाही, जरा.
मला शिका.
Yes.
मला शिका.
अरे शिकाडी शिकाडी भविष्यला किसो काय करी दी, देखजे मला. तुम्ही शिकले गुरिया. घरवाली सब काय ना? बाकीचा ना. शिक जा.
देख मुन्नी, तू मनी जान छ.
ओ बा. खतरनाक बोल रे.
खतरनाक रे, माणूस ना जन्मान सारखंच बोलले रे.
आणि बिलाडी छ. देख मुन्नी, तू मनी जान छ. तुना सवाय मला रवाता ना, आणि मना सवाय तुला रवाता ना.
मला शिकाडे तू.
शिकले, शिकले.
तुना देखाती तर मला नींद ना लागती.
अरे वा.
चैन ना पडता मुन्नी.
अरे, तुझ्या काय दुसरी
तू मनी पेटमा उतरी गईस, पायमा उतरी गईस, मुंडकामा निंगी गईस. मुन्नी, तू मनी जान छ, मला सोडीन तू जासा ना, आणि तुला सोडीन नाही जावा ना. मुन्नी, I love you. इसा तू बोल.
नाही, तूच बोली ले. I love you.
एक तो माणूस शिकाडे ना, ये पोऱ्या कानमा मुहतो तर. जा, अतला हुशारपणा करी राहनो ना. जा, तू जा मग.
कोई भी शिकाडे कानमा मोता. नाकमा हाकी देजे.
आय बोलणार हो. वच में कोई बोलता ना.
आम्ही लोक बोली, जा, बोल.
खतरनाक.
बोल.
बोल. मुन्नी वा, काय मरी जाईस वा. मला दवाखाना ऍडमिट करावं. मन्या बेनी कितन्या गाडी यावं. इसो बोलत का? चल सटक. देख, देख. आम्ही शिकाडी ती. एखादा शिकाडो.
अरे, हात ना धरसे.
हा, ते मुन्नी ना का पाय धरू.
हात धरवाना सर.
हा.
एक मिनिट.
लो, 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 लो. तेरी सड़क चली ओ श्रीवल्ली. हो. देख, आणि मुन्नी ना हाताला का खर्चा नाही विना सका. देख मुन्नी, तू मनी जान छ, तुना सवाय मला रवाता ना, आणि मना सवाय तुला बी रवाता ना. तू मला सोडीन जासा ना, आणि तुला सोडीन जावा ना. मुन्नी, तू ट्रॅक्टर छ, ताय लारी छ, तू तवो छ, ताय भाकर छ, तू संडास छ, ताय बाथरूम छ, तू मोबाईल छ, ताय सिम छ, तू भज्या पात्री छ, ताय तवो छ, तू सोडीन मला जासा ना, आय तुला सोडीन जावा ना. मुन्नी.
I love you सा.
देनो यो बोली आम्ही. काय आम्ही बोली ते यो बोली देनो.
ए, साईड मा रवा.
हा.
साईड मा.
हा, साईड मा रवा. मुन्नी वा.
मुन्नी.
हा.
तुला एक गोट आखवाना छ.
आखती.
ते तू नाराज ना होसे.
आय कसे काय नाराज हो? काय नाराज होय?
मुन्नी.
हा.
आय नागपूर जायले ना.
नाही, नागपूर जायले बाबा रे बाबा.
काय होणार याला पाणी पाहतोय. ए, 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 मदन, पाणी दे. मदन, पाणी दे, मदन. त्याला पाणी दे. ए, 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 पाणी दे.
हाँ, वो म्युनिसिपालिटी पानी वाला, तू पानी पी ले पहिले.
सगळं जीव थंडा नो रे.
तुनी मायला विचारी आहे. मानो जीव सुकाय का, जीव थंडा नो का.
मुन्नी. हा. आय एक वर्षना करता आय नागपूर जाय रे.
बाय, बाय, मारी साथी रे बाबा, मारी बाय, बाय.
मुन्नी, रडसे ना, मला बी रडवा करिये. मुन्नी, मुन्नी, आय एक वरीस जाय रे नो, आय नागपूर जाय रे नो.
आपणी गावनी दिवाळी छ तर चक्कीवालाला नींद ना लागी रही. चक्कीवाला दादा.
हो दादा.
चक्कीवाला दादा.
हा.
आमनी गावनी दिवाळी छ, आम्ही सगळा साहेब परून येईस.
हा.
मक्की बी टाकत का तुम्ही चक्कीमा?
मक्की बी टाकू, पण पाच रस मानता येईल का?
कधी तुम्ही मला भाकर बनाडी तूच खावारी दे.
मुन्नी, काय? तू रडते ना मुन्नी, मला बी रडवा करी मुन्नी.
यो रे, सुलतानपूर वालानो शनिदेव. रडू लागा का आमला भियाऊ लागा? जय श्रीराम. अरे आवाज बोल ना.
मुन्नी, काय? आज तुना दारी लगीन करणारो. पण एक वरीस माय बापना सपन से पुराव जाय, नागपूर जाय रे ना, एक वरीस मग लगीन करू तुना.
आज पहिले जावाना आपलं पहिले जाती जाय रस्ता बदला भेटवाना पाहिजे.
मनी मायना तीन पोरिया है गया, पण चालू चक्की पण हा काम करते.
हा, दिवाळी गर्दी से बंद करीन काम करू तर गिराक कमी होई जाय.
हा ना.
तेनी करता ईशा जाय काम करीन, तयार करी दे, वैद्य तयार करी दे, भाकर बनाडीन खाऊ लागी ना, तुडुम तुडुम करावं.
तिने करता ढळले माणसं देखाते ना. अरे यहाँ ये रे, तू यहाँ रडतो रसो ना, काय फायदा ना पडणारा. तू नागपूर जाय राहनो ना, हो. एक वरीस तहाच रस. हो. आणि मुन्नी घरी एकलीच राहणारी.
हो.